कुशल संघटन कौशल्याने लाखो कार्यकर्त्यांना घडवणारे आमचे नेते, प्रेरणास्थान, माजी केंद्रीय मंत्री स्वर्गीय pramod ji महाजन यांचा आज स्मृतिदिन. स्वर्गीय प्रमोदजी हे देशातल्या राजकारणातले एक अजब रसायन होते. भारतीय जनता पक्ष विस्तारण्यामध्ये त्यांचा अत्यंत मोलाचा वाटा होता. आंध्र प्रदेशातील मेहबूबनगर येथे जन्म झालेल्या प्रमोदजींचे बालपण मात्र संघ संस्कारात घडले. पुढे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यामध्ये ते सामील झाले. 1974 सालापासूनच आधी जनसंघ आणि पुढे भाजपा विस्तारण्यासाठी त्यांनी अत्यंत धडाडीने कार्य केले. आणीबाणीच्या काळात काही काळ त्यांना तुरुंगवास भोगावा लागला. स्वर्गीय प्रमोदजी हे अत्यंत शिस्तीचे होते. त्यांनी बीडमधून आपले उच्च शिक्षण पूर्ण केले. संघ आणि पक्ष दोन्हींचे कार्य विस्तारण्यासाठी ते झटले. पक्ष विस्तारत असतानाच ते अनेक वेळा राज्यसभेवर तर एकदा लोकसभेतही निवडून आले. एनडीएच्या 13 दिवसांच्या सरकारमध्ये संरक्षण मंत्री म्हणून जबाबदारी सांभाळली होती. 1999 ते 2003 पर्यंत त्यांनी माहिती आणि प्रसारण खात्याचे मंत्री म्हणून कार्यभार पाहिला. आधुनिक भारताचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा जी नावे प्रामुख्याने घेतली जातात त्यात संपर्क क्रांती आणि तंत्रज्ञान या क्षेत्रामध्ये आदरणीय प्रमोदजींचं नाव आवर्जून घेतलं जातं. आपण आज जो मोबाईल वापरतो त्या मोबाईलची संपर्क क्रांती, घरोघरी पोहोचलेले इंटरनेट, आज आपल्याला मिळालेले अभिव्यक्तीचे स्वातंत्र्य जे समाज माध्यमातून आपल्याला प्राप्त झाले आहे, या सर्वांची मुहूर्तमेढ ही श्रद्धेय अटलजी यांच्या नेतृत्वात स्वर्गीय pramod ji महाजन यांनी केली होती. आमच्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांना प्रेरणा देण्याचं आणि maharashtra त नेतृत्व तयार करण्याचं काम स्वर्गीय प्रमोदजींनी केलं. नेतृत्व, वक्तृत्व आणि कर्तृत्व यांचा अनोखा संगम असे स्वर्गीय प्रमोदजींचे व्यक्तिमत्व होते. पक्षाच्या संघटन बांधणीमध्ये त्यांनी मोठे कार्य केले. आमचे राष्ट्रीय नेते, प्रेरणास्थान, कुशल संघटक स्वर्गीय pramod ji महाजन यांच्या स्मृतिदिनी विनम्र अभिवादन.